भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग यांनी बुधवारी जवाहरलाल नेहरू पोर्ट येथील सिंगापूर बंदर प्राधिकरण मुंबई कंटेनर टर्मिनल फेज 2चे हैदराबाद हाऊस, नवी दिल्ली येथून दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केले. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. या ऐतिहासिक घटनेमुळे भारतातील सागरी व्यापार पायाभूत सुविधांमध्ये नवीन अध्याय सुरू झाला असून हे टर्मिनल देशातील सर्वात मोठे कंटेनर हाताळणी केंद्र बनले आहे, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. त्यांनी महाराष्ट्राला समुद्र क्षेत्रातील महासत्ता बनण्याचा संकल्प व्यक्त करत या प्रकल्पाचे यश पंतप्रधान मोदींच्या अमृतकाल दृष्टिकोनाला समर्पित केले. या उद्घाटन समारंभावेळी केंद्रीय बंदरे, जहाज बांधणी आणि जलमार्ग मंत्री सर्वानंद सोनोवाल दूरदृश्य प्रणालीद्वारे, तर माजी खासदार रामशेठ ठाकूर, मावळचे खासदार श्रीरंग बारणे, आमदार प्रशांत ठाकूर, महेश बालदी, पराग शहा, चीफ कमिशनर कस्टम विनल श्रीवास्तव, जेएनपीएचे प्रमुख उन्मेष वाघ, भाजपचे जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी भारत आणि सिंगापूर यांच्यात नवीन करारनाम्यांवर स्वाक्षऱ्या झाल्या, ज्यामुळे द्विपक्षीय सहकार्य आणखी बळकट होईल. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री शंतनू ठाकूर यांनी केंद्र सरकारच्या सागरी विकास धोरणांबाबत सविस्तर माहिती दिली, तर जेएनपीएचे प्रमुख उन्मेष वाघ यांनी टर्मिनलच्या विस्ताराबाबत प्रास्ताविक केले.